नमस्कार, मी अनिल मैन, दिव्यांग अ, प्रहार तालुका सचिव. आम्ही आमच्या दिव्यांगांच्या काही मागण्यासाठी कालपासून इथं बसलेलो आहे. आम्हाला कुठले अधिकारी आजपर्यंत भेटायला आले नाही. आमची प्रमुख मागणी दिव्यांग भत्त्यात वाढ करणे. जसे आपल्या शेजारी असलेलं राज्य कर्नाटक, आपलं तेलंगणा, तिथे सहा हजार रुपये दिव्यांगांना मिळतात. तसेच दिल्ली सरकार, तिथे पण पाच हजार रुपये दिव्यांगांना मिळतात. तसंच आपलं महाराष्ट्र शासनानं सुद्धा दिव्यांगांना सहा हजार द्यावा. चाळीस टक्के ते ऐंशी टक्क्यापर्यंत जे दिव्यांग आहे त्यांना सहा हजार मिळावा. जसे असे शंभर टक्के आहे, ज्यांना काहीच करता येत नाही, धरता येत नाही, अशांना दहा हजार प्रति महिना द्यावा. दुसरी मागणी अशी की शासनाच्या ज्या योजना आहेत त्यासाठी ह्या कार्यालयात जा, हा कागद आणा, याची सही आणा, त्याची सही आणा, जी दिव्यांगांची पिळवणूक होती त्यासाठी स्वतंत्र खिडकी योजना जिल्हाधिकारी साहेबांना चालू करावा ही विनंती आहे. तिसरी मागणी अशी आहे किंवा ज्या शासनाच्या योजना दिव्यांगापर्यंत पोहोचत नाही, जे कामचुकार अधिकारी आहेत, जे दिव्यांगांना घुमवतात, फिरवतात, त्या अधिकाऱ्यावर लक्ष ठेवण्यासाठी जिल्हाधिकारी साहेबांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी स्थापन करण्यात यावी. त्यासाठी सर्व दिव्यांगांना खूप काही सहारा मिळेल आणि योजनेचा पुरेपूर लाभ मिळेल.